Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नाही, त्याची चौकशी लावल्याशिवाय राहणार नाही. मी स्वतः आता नागरिकांना बी आव्हान केले मी किंवा येता जाता लक्ष ठेवा, तिथे योग्य दर्जानं क्वालिटीचा माल वापरला जातो का नाही, का निकृष्ट काम असते, ते जागेवर थांबून एक रुपया बिल मी त्या ठेकेदाराला मिळू देणार नाही. आणि मी डोळ्यात तेल घालून काम करणारा कार्यकर्ता अख्ख्या सोलापूर जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. मोहोळ तालुक्यात तर माझा जन्म झालेला आहे, ह्यांना सगळंच माहिती आहे माझं, मी कसं काम करतो, काय करतो. तातडीनं नगर परिषदला लेखी सूचना केल्या होत्या, त्याची दखल घेऊन आजपासून शिवाजी महाराज चौकापासून, विश्व हॉटेलपासून ते जे खड्डे पडलेले आहेत ते व्यवस्थित बुजवायला सुरुवात झालेली आहे. आणि हे खरोखरच जनहित शेतकरी संघटनेचे एक मोठं यश आहे. आपले गुलाब देशमुख शहर अध्यक्ष जनहित शेतकरी संघटनेचे, पुन्हा संपर्क प्रमुख राजाभाऊ गायकवाड, पुन्हा आपले जावेदभाई कुरेशी, या सगळ्यांनी आम्ही प्रयत्न केल्यामुळं हे मोठं यश आले. परंतु मी तूर्त डोके साहेबांनी मला सांगितलं की जनहित शेतकरी संघटनेची आमची मागणी अशी होती, प्रत्यक्ष दुसरे उमेदवार काय सत्ताधाऱ्यांचे आहेत, त्यांचं चालू आहे, लोकशाही त्यांना अधिकार आहे, परंतु मला जनतेने ठरवलेलं आहे, मी स्वतः उमेदवारी मी जाहीर केलेली नाही. लोकांची इच्छा आहे की तुम्ही पंचवीस वर्ष काम करता भैया, रात्रंदिवस रात्री दोन वाजले तर तुम्ही एस टी स्टँडवर दिसता, रस्त्यावर दिसता, तुमची गरज आहे, भांडणारा माणूस जिल्हा परिषदमध्ये गेला पाहिजे. त्यामुळे लोकांची इच्छा असल्यामुळे अठरा पगड जातीचे लोक असो, माता भगिनी असो, त्यांची इच्छा असल्यामुळे जिल्हा परिषद पेनूर गटात मी अर्ज भरतोय. मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकरभैय्यादेशमुख, माझ्या या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ शहरातला छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते गौतम मारुती चौक रेल्वे स्टेशनपर्यंतचा रस्ता भयानक अक्षरशः खड्डेमय झाला होता. खड्डे पडल्यामुळं धुरळा वाढत होता, व्यापाऱ्यांना नाहक त्रास होत होता. हॉटेलमध्ये धुरळा उडून जाणं, कपड्याचं दुकान असो, जनरल स्टोअर्स असो, मेडिकल असो, या लोकांना धुरळ्यामुळं नाहक त्रास होत होता आणि आरोग्यांना भविष्यात याचा धोका आहे. ह्या संबंधित तत्कालीन आता चालू सरकारला कळलं पाहिजे. मुख्य कार्यकारी अधिकारी मोहोळ नगर परिषदेचे डोके साहेब आहेत, त्यांना पंधरा दिवसाखाली रितसर निवेदन देऊन एक मोहोळ तहसील कार्यालयासमोर आदरणीय मुळीक साहेबांच्या साक्षीने आंदोलन केलं होतं. मुळीक साहेबांनी मनावर घेऊन तातडीनं नगर परिषदला लेखी सूचना केल्या होत्या, त्याची दखल घेऊन आजपासून शिवाजी महाराज चौकापासून, विश्व हॉटेलपासून ते जे खड्डे पडलेले आहेत ते व्यवस्थित बुजवायला सुरुवात झालेली आहे. आणि हे खरोखरच जनहित शेतकरी संघटनेचे एक मोठं यश आहे. आपले गुलाब देशमुख शहर अध्यक्ष जनहित शेतकरी संघटनेचे, पुन्हा संपर्क प्रमुख राजाभाऊ गायकवाड, पुन्हा आपले जावेदभाई कुरेशी, या सगळ्यांनी आम्ही प्रयत्न केल्यामुळं हे मोठे यश आले. परंतु मी तूर्त डोके साहेबांनी मला सांगितलं की जनहित शेतकरी संघटनेची आमची मागणी अशी होती का हा रस्ता मोहोळ तालुका नॅशनल हायवे रोड रोडवरचा आहे, टॉप टेनचा मोहोळ तालुका म्हणून ओळखलं जातंय, मोहोळ शहरातला रस्ता टॉप टेनचाच पाहिजे. तर त्यांनी सांगितलं आम्ही पाईपलाईनचं काम करणार आहे, त्यामुळे डांबरीकरण केलं तर त्याचं नुकसान होईल, कारण इतर वार्डा वार्डात सुद्धा आता दोन तीन वर्षापूर्वी डांबरीकरण केलेलं, कॉन्क्रीटकरण केलेलं नगरसेवकांनी काही काही ठिकाणी पाईपलाईनचं काम केल्यामुळे ते अतिशय नुकसान झालेलं आहे आणि ते रस्ते अजून बी बाद आहेत. त्यामुळे मी समजून घेतलं, परंतु आदरणीय डोके साहेबांना मी विनंती करतोय की येत्या दोन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका पार पडल्यानंतर तातडीने तुम्ही पाईपलाईनचं काम आता सुरुवात करावं लवकर, आणि त्याच्यानंतर आता खड्डे बुजवत असला तरी तात्पुरतं आम्हाला समाधान आहे. आमच्या आंदोलनाचं मोठे यश आहे, कारण मानसिक त्रास होता, शारीरिक मणक्याला त्रास होत होता, गाड्यांना मेंटेनन्सचा खर्च होत होता आणि भाजीपाला विकणाऱ्यांना सुद्धा महिलांना माता भगिनींना त्रास होता. त्यामुळे दखल घेतली. सगळ्या व्यापाऱ्यांची बी इच्छा होती की भैया देशमुखनी लक्ष घेतल्यानंतर हा रस्ता कुठेतर मार्गावर येईल, परंतु आता खड्डे बुजवण्याचं काम सुद्धा तुम्ही योग्य पद्धतीने करा. सगळ्या येण्या जाणाऱ्या रस्त्यातल्या लोकांना सांगतोय, अरे तुम्ही जाताय आता मोटरसायकलवरून उतरून लक्ष द्या ना, तुमची जबाबदारी नाही का आपली की बाबा ते काम किती मुरुम माताड मुरुम टाकतोय का, खडी किती टाकतोय, किती एम एम ची वापरतोय, त्याला व्यवस्थित बुजवताना दर्जा आहे का, ही सर्वसामान्य नागरिकांचं सुद्धा काम आहे. असं जागृत नागरिकांनी काम केल्यावर कशाला तो ठेकेदार पैसे हाणाचं धाडस करतोय, भ्रष्टाचार करतोय आणि निकृष्ट काम तर कशाला करतोय. त्यामुळे जबाबदारीने प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे, कारण ग्रामीण भागात सुद्धा बऱ्याच रस्त्याची वाट लागलेली आहे आणि तुम्ही आम्ही लोक लक्ष न देत नसल्यामुळे ते काम निकृष्ट होतंय आणि एक वर्षाने पुन्हा खड्डे पडतात आणि पुन्हा वरडायचं, ठेकेदारानं काम निकृष्ट केलं, अधिकाऱ्यांना नावानं वरडायचं. अरे तुम्ही रोज येता जाता लक्ष द्या ना, प्रत्येकाची जबाबदारी म्हणून आम्ही कशाला घोषणाबाजी करतोय, आंदोलन करतोय, काय मोठेपणा म्हणून आम्ही आंदोलन करत नाही. जिथं अन्याय होतो, जी वस्तुस्थिती आहे त्या लोकांचे जीव वाचवण्यासाठी हे आंदोलन केल्यामुळं खूप मोठं यश आहे. आता मोहोळ शहरातले खड्डे सगळे बुजवायला सुरुवात केलेले आहेत. क्वालिटीच्या योग्य दर्जाने तो खड्डे बुजवावेत, अन्यथा त्याची चौकशी लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आदरणीय मीडियाचे युट्यूबचे संपादक आणि दैनिक पत्रकार बंधूंनी सुद्धा खूप यात लक्ष घालून त्याला प्रसिद्धी दिल्यामुळं या संबंधित अधिकाऱ्याला जाग आली. त्यांचं पण मी मोहोळ शहरातल्या नागरिकांच्या वतीने, व्यापाऱ्यांच्या वतीने मी पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतोय.
आज मोहोळ शहरामध्ये ड्रेनेजचं काम बंद आहे आणि ते शासन म्हणजे काम करत नाही, त्यावर तुम्ही काय सांगाल? आज काम बंद आहे.
ड्रेनेजचं काम बंद आहे म्हणजे ड्रेनेजचं काम बंद म्हणजे अक्षरशः त्या ड्रेनेजचं नियोजन नसल्यामुळं अक्षरशः त्या येता जाताना वाहनधारकांना, चालत येणाऱ्या रस्त्यातल्या लोकांना नाग सामोरे जावं लागते. त्या रस्त्यात खड्ड्यात पडलेले आहेत, ती खड्डे तसेच अर्धवट आहेत. त्या खड्ड्यात सुद्धा काय काय जणांचं पाय जाऊन पाय मोडलेला आहे. त्या संबंधित अधिकारी डोके साहेबांनी जो कोण संबंधित अधिकारी आहे ड्रेनेजच्या त्या संदर्भात काम केलं पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे. उगा आचारसंहितेच्या मागं दडून तुम्ही ते जनतेचं नुकसान करू नका, मोहोळ शहराला बदनाम करू नका. कारण बाहेर गावून आलेले लोक शहरात म्हणतात ना, तुम्ही काय करताय, एवढं मोठे काम करताय, शहरात तुमच्या दुनियेचे खड्डे पडलेत, ड्रेनेजचं काम व्यवस्थित नाही, घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे, आरोग्याला धोका आहे. हे कुणी करायचं? या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. तुम्हाला खुर्च्याच आमच्या कामासाठी दिलेत, त्याचा उपयोग आमच्याच कामासाठी करा ना.
आज जे त्यांनी प्रशासनाचं जे आज त्या काम चालू आहे, म्हणजे आज ठेकेदारी म्हणजे जे आज नगरसेवक नाहीत इथं कुणी प्रशासन प्रशासनाच्या नावाखाली ते काम चालू आहे, पण ते काम निकृष्ट काम चालू आहे आज दिसत आहे, काय सांगा?
नाही, त्याची चौकशी लावल्याशिवाय राहणार नाही. मी स्वतः आता नागरिकांना बी आव्हान केले मी किंवा येता जाता लक्ष ठेवा, तिथं योग्य दर्जानं क्वालिटीचा माल वापरला जातो का नाही, का निकृष्ट काम असते, ते जागेवर थांबून एक रुपया बिल मी त्या ठेकेदाराला मिळू देणार नाही. आणि मी डोळ्यात तेल घालून काम करणारा कार्यकर्ता अख्ख्या सोलापूर जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. मोहोळ तालुक्यात तर माझा जन्म झालेला आहे, ह्यांना सगळंच माहिती आहे माझं, मी कसं काम करतो, काय करतो.
मोहोळ शहरामध्ये ओपन स्पेसच्या ठिकाणी काम चालू आहे की त्या शोभीकरण आहे, कंपाऊंड वॉल कंपाऊंड आहे, पण त्या ठिकाणी अर्धवटच काम झालेलं आहे काही ठिकाणी, त्या काय सांगा?
नाही, त्याची सुद्धा मी आता निवेदन देऊन चौकशी करणार आहे की बाबा अर्धवट का का ठेवलं, मंजूर असताना निधी त्याचा उपयोगी उपयोग केला जात नाही. आणि प्रत्येक वार्डा वार्डात तर आता सध्या निधी मंजूर आहे, पण ते त्या कॉन्क्रीट करणाऱ्या रस्त्यासाठी नियोजन केलेलं नाही, संडासची व्यवस्था नाही अद्यापपर्यंत, शौचालय नाहीत व्यवस्थित, आणि पाणी नदी सीना नदी उशाला आहे, म्हणजे धरण उशाला आणि कोरड कशाला. अरे काय नियोजन आहे त्या आष्टी तलावावरनं पाईपलाईनचं नियोजन आहे, दोन वर्षापासून चालू आहे डोके साहेब आल्यापासून, अजून एक दगड सुद्धा इकडे तिकडे हल्लेला नाही, एक बारकी पाईप सुद्धा कुठं टाकलेली दिसत नाही. त्यामुळे ह्याची चौकशी लावल्याशिवाय मी सोडणार नाही.
मोहोळ शहरामधली जनता माननीय सीओ डोके साहेब यांच्यावर समाधान आहे का?
नाही, समाधानी म्हणजे काय, अधिकारी आहे शेवटी ती मशीन नाही. काय चांगलं काम होतंय, संबंधित लोकप्रतिनिधी पण त्यांना मदत केली पाहिजे, वार्डातल्या अडचणी सांगताना मीटिंगमध्ये तो विषय मांडला पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, त्यांनी त्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला त्या समस्या लक्ष देऊन घेऊन सांगितल्या तर तो अधिकारी खडबडून जागावून काम करेल ना. त्याची जबाबदारी सगळ्यांची आहे, मी कुणाला नावं ठेवत नाही. पत्रकार बंधूंना तुम्हाला तळमळ असल्यामुळे तुम्ही हा विषय घेतलाय, खूप मला आनंद वाटला. तुमचं काम आहे मोहोळ तालुक्यावर, तुम्ही जन्म झाल्यामुळे तुमचं शहरावरती आणि तालुक्यातल्या ग्रामीण भागावरती प्रेम आहे.
घ्या ना.
रोड असताना चोरीला गेला.
अर्ज
एकही अर्ज आणखी याबद्दल काय सांगताल एकंदरीत?
नाही तर
कसं कसं म्हणा, हा
मोहोळ नगर परिषद
अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, कशा पद्धतीने बघता आणि जनहित शेतकरी संघटनेची भूमिका असणार आहे का?
नाही, भूमिका म्हणजे आता आपण महाविकास आघाडी असो, महायुती सरकार असो, कोण माझं दुश्मन नाही, किंवा तिसरी आघाडी निघाली तर तिसरी आघाडी असो, कारण जनहित शेतकरी संघटनेचं मी असो, माझा कार्यकर्ता असो, शहरातला असो, ग्रामीण भागात असो, सातत्यानं डोळ्यात तेल घालून पाणी प्रश्न असो, ऊस बिलासाठी असो, शहरातल्या रस्त्यासाठी असो, इतर काही सुविधा असो वार्डा वार्डातल्या, त्यासाठी काम करणारा मी कार्यकर्ता आहे. माझे कार्यकर्ते पण आहे शहरात, ते पण उभारल्यानंतर मला आम्हाला अधिकार आहे सर्वसामान्याच्या दारात जाऊन मत मागायचा, कारण काम केल्यामुळे त्या लोकांना सुद्धा माहिती आहे की योग्य व्यक्ती आपल्या दारात उभारलेली आहे, योग्य व्यक्तीनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. कारण माझं मत काय, सत्ताधारी गेल्या कित्येक वर्षापासून ते सत्तेत राहतात, परंतु विकास काहीच दिसत नाही मोहोळचा. या आणि नॅशनल हायवे रोडचा हा तालुका आहे. मला दुःख वाटतं की बोलताना भाषणात म्हणतात तालुक्याचे नेते, आमदार लोक, माजी आमदारनं की टॉप टेनचा मोहोळ शहर करू, मोहोळ शहराचा चेहरा मोहरा बदलू, पहिले इलेक्शन पुरता चेहरा मोहरा बदलू आणि पुन्हा पाक त्या चेहऱ्यावर फोड आले तर बेंड झाली ती त्याला औषध लावायला तयार नाहीत ही लोक. त्यामुळे ते औषध जनहित शेतकरी संघटनाच लावू शकते. आणि दोन तीन नगरसेवक मी या नगरपालिकेत सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्यासाठी एक धडाडीचे नगरसेवक मी घालवल्याशिवाय राहणार नाही. पण त्यांनी आम्हाला चार जागा सोडाव्यात, नाही सोडल्या तर स्वतंत्र जनहित शेतकरी संघटना चार जागा लढवून त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण जनतेवर माझा विश्वास आहे, मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांवर माझा विश्वास आहे. कारण अपर तहसील असो का इतर निबंधक कार्यालय असो, यासाठी भैया देशमुखनं स्वतः गेटमध्ये बसून येईल त्या लोकांच्या सह्या घेऊन, पाठिंबा घेऊन, वाईटपणा घेऊन काम केलेलं आहे ह्या जनहित शेतकरी संघटनेनं. आता खड्डे बुजवायचं सुद्धा एक फार मोठं यश आहे, तेवढा तर आधार झाला ना लोकांना येता जाता सुरक्षितता.
नगर परिषदेनंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील आणि पेनूर गटातून आपलं नाव चर्चेत आहे, तशा पद्धतीची तयारी अ, जिल्हा परिषदेसाठी आहे आणि लढवणारच का?
होय, तयारी आहे. आता कसं आहे, प्रत्यक्ष दुसरे उमेदवार काय सत्ताधाऱ्यांचे आहेत, त्यांचं चालू आहे, लोकशाही त्यांना अधिकार आहे. परंतु मला जनतेने ठरवलेलं आहे, मी स्वतः उमेदवारी मी जाहीर केलेली नाही. लोकांची इच्छा आहे की तुम्ही पंचवीस वर्ष काम करता भैया, रात्री दिवस रात्री दोन वाजले तर तुम्ही एस टी स्टँडवर दिसता, रस्त्यावर दिसता, तुमची गरज आहे. भांडणारा माणूस जिल्हा परिषदमध्ये गेला पाहिजे. त्यामुळे लोकांची इच्छा असल्यामुळे अठरा पगड जातीचे लोक असो, माता भगिनी असो, त्यांची इच्छा असल्यामुळे जिल्हा परिषद पेनूर गटात मी अर्ज भरतोय. जागा मला एक सोडली, महाविकास आघाडी असो, महायुती असो, तर त्यांनी माझा सन्मान केला तर शंभर टक्के त्यांच्या इतर उमेदवारासाठी माझा कार्यकर्ता आणि मी स्वतः रात्रंदिवस प्रचार करून सगळ्या पूर्णच्या पूर्ण जागा आल्याशिवाय जनहितच्या पाठीवर राहणार नाहीत. कारण मला आत्मविश्वास आहे, तेवढं माझं काम आहे, योगदान आहे. उजनी धरणाचं पाच टीएमसी पाणी इंदापूरला जाणारं वाचवलेलं आहे आणि पाटकुलचा डावा काला फुटलेला मी नुकसान भरपाई मिळवून दिली, अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळवून दिलेली आहे तीन वर्षाखाली पेनूर पाटकुलची. आणि विशेष म्हणजे पाटकुलच्या कॅनावर राष्ट्रीय उपसा सिंचन योजनेचं पाणी कोंदिरीपर्यंत आलं होतं, ते पाणी पुढे जात नव्हतं, अर्धवट काम होतं, ते काम पूर्ण करून आता कॉन्क्रीट करण्याला थोड्याच वेळात माझ्या मागणीमुळे सुरुवात होईल. अशी विविध कामं ऊस बिलासाठी भीमाचा डायरेक्टर असताना तुमच्या पत्रकार बंधूच्या सहकार्यानं मी सतत लढलेलो आहे. त्यामुळं जनतेला आणि शेतकऱ्यांना माझ्याबद्दल प्रेम आहे, मला आत्मविश्वास आहे ते माझ्या अंगावरती शंभर टक्के गुलाल टाकतील आणि खरंच मी त्या विकासाचं काम एक टॉप टेनचा जिल्हा परिषद मतदारसंघ महाराष्ट्रात नावलौकिकाला आलेला दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढाच मी आपल्या पत्रकार बंधूंना माझ्या तमाम जनतेला मी शब्द देतो, वचन देतो.
घरकुलचं.
पंकज.
मी गुलाबराव देशमुख, मोहोळ शहर अध्यक्ष, की जनहित शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना प्रभाकरभैय्यादेशमुख संपादक यांचा सत्कार आम्ही बारा तारखेला आंदोलन मोहोळ येथे केलेले होतं कचेरीत स- सर्वांनी मिळून, की क मोहोळच्या मेन रस्त्याचे खड्डे बुजवण्यासाठी त्यासाठी आंदोलन केलेलं होतं. त्याला यश आलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी आणि मुख्य अधिकाऱ्यांनी आज काम चालू केल्याबद्दल आम्ही भैया साहेबाचा जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं सत्कार क- क- करण्यात येतो, यश आलं म्हणून क- कामाला.
भैया साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भैया साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जनहित शेतकरी संघटनेचा, जनहित शेतकरी संघटनेचा.
तिचा भैया साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जनहित शेतकरी संघटनेचा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा विजय असो.
विजय असो.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा विजय असो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.